Bhoomiputra News, वास्तव बातमी.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली असून आता देशातील काही ठिकाणी 2 टप्प्याचं मतदान होणार आहे. यानंतर 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरलाय. मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा एकदा उपोषण करण्याचा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी बोलून दाखवलाय. तसेच जातीच्या नावाखाली आमच्यावर अन्याय करू नका, अन्यथा विधानसभा निवडणुकीत तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. एका सभेत बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की त्यांचेच लोक त्यांना पाडणार आणि मराठ्यांचं नाव घेणार. मतदानापर्यंत मी आणि माझा समाज चांगला होता, मात्र त्यानंतर आम्ही वाईट अशी तुमची नियत झाली. सगळ्यांनी शांत राहा, फक्त एक महिनाभर शांत राहा. काही जण म्हणतात की निवडणूक आल्यावर बघू, मतदान झाल्यावर बघू, आता कोण काय करतो ते आम्ही पाहून घेऊ, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. कोण पडलं, कोण निवडून आलं याचं उत्तरही देऊ नका, फक्त शांत राहून कोण काय करतो पहा, कोणी काय पोस्ट टाकतो त्याचं नाव लिहून ठेवा, कोण पडला कोण निवडून आला याचं उत्तरही देऊ नका. तुमच्यावर जर काही वेळ आली, तुमचा काही घातपात होण्याचा अंदाज दिसला तर मी म्हणतो म्हणून शांत बसू नका. वेळ आली तर आपला उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडल्याशिवाय शांत राहायचं नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. माझ्या मराठ्यांच्या माणसाला कोणाकडून धक्का लागता कामा नये. पुन्हा असं म्हणू नका की आम्ही तिकडे का निघालो. मी एक महिना शांत बसणार, पण या महिन्यात काही झालं तरी आम्हालाही गुंडागिरीचे चांगले अड्डे माहिती आहेत, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. दरम्यान या लोकसभेच्या निवडणुकीच्या गुलालामध्ये आम्हाला आनंद नाही, आमच्या लेकरांचं कल्याण करण्यासाठी आरक्षणाचा गुलाल आम्हाला हवाय. एकजूट फुटू देऊ नका. जात मोठी करायची आणि जातीची लेकरं मोठी करायची. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मागे हटत नाही. फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील बांधवांना केलंय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.